ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज महाराष्ट्रात दोन ठिकाणी मराठा मोर्चा, मराठा आरक्षण या विषयातून एल्गार आहे. एक आहे पंढरपुरात, आपण ही पंढरपुरातली दृश्य पाहतो आहोत. पंढरपूरच्या नामदेव पायरीचं दर्शन घेऊन मराठा आरक्षणासाठी मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते पायी दिंडीनं मुंबईच्या दिशेनं येणार आहेत.
मात्र त्या सगळ्यांना अडवलं जात आहे. पंढरपुरामध्ये ज्या ज्या ठिकाणी एंट्री पॉइंट्स आहेत तिथे तिथे त्यांना अडवलं जात आहे, त्यांना पंढरपुरामध्ये पोचूच दिलं जात नाही. तर मुंबईमध्ये सुद्धा matoshri कुणालाही पोचू दिलं जाणार नाही. या परवानगीच मुंबईतल्या मार्चला नाकारली गेलेली आहे पोलिसांकडून. पोलिसांनी हे स्पष्ट केलंय की दोन वेगवेगळे पर्याय जे मराठा समन्वयकांना आणि vinayak मेटेंना दिले गेलेले आहेत तिथेच फक्त आणि तिथूनच फक्त मार्च काढायचा असेल तर काढा. आता बघूया नेमकं की काय होतं आज दिवसभरामध्ये, यावर न्यूज एटीन लोकमतची नजर असेलच. आता इथेच थांबतोय, काही क्षणात आम्ही पुन्हा एकदा भेटतोय. पहा फक्त.
News eighteen Lokmat. आणि एक महत्त्वाची आठवण, घराबाहेर पडताना मास्क बांधा, हात वारंवार धुवा आणि कोरोनाला टाळा.